मित्रांनो नमस्कार, मी डॉक्टर दीपक जगताप आणि आपण पाहताय पण मतदारांना काय वाटतं. आज मी ज्या विषयावर बोलणार आहे तो विषय आहे, पूर्वी एक मराठीमध्ये गाजलेला सिनेमा होऊन गेला सामना. त्या सामना चित्रपटामध्ये निळू फुले आणि श्रीराम लागू यांनी काम केलं. निळू फुले हा मराठीतला इरसाल त्या काळातला व्हिलनचं काम करणारा अत्यंत गुणी नावाजलेला अभिनेता. त्या चित्रपटामध्ये मारूती कांबळे नावाच्या कॅरेक्टरचं हत्या होते आणि त्या काळामध्ये ना त्या चित्रपटामध्ये अनेक वेळा श्रीराम लागू हा शिक्षक आहे आणि अनेक वेळा तो त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी मारूती कांबळेचं काय झालं, मारूती कांबळेचं काय झालं हा प्रश्न विचारत असे. मग एकदा निळू फुले त्या ह्याच्यामध्ये डायलॉग, निळू फुलेंचा एक बोलण्याचा बाज वेगळाच होता. त्यांनी सांगितलं, मास्तर मारूती कांबळेचं जर विचारायचं असेल तर हे गाव सोडून जायला लागल, असा सज्जड दम त्याला भरलेला आहे. आत्ता त्याचा रेफरन्स एवढ्यासाठी आहे की सगळा महाराष्ट्र विचारतोय संतोष देशमुखांचं काय झालं, संतोष देशमुखांचं काय झालं. सामना चित्रपटामध्ये मारूती कांबळेला कोणी मारलंय हे माहीत असतं, म्हणून जाता येता लोक तो प्रश्न विचारायचे. आत्ता सुद्धा सर्वसामान्य सगळ्या महाराष्ट्रातल्या जनतेला माहिती आहे कोणी मारलं, कसं मारलं, सगळा घटनाक्रम सगळ्यांना माहिती आहे. तरीही हा प्रश्न विचारण्याची वेळ येते. त्याच्यासाठी काल छत्रपती संभाजीनगरमध्ये मनोजदादा जरांगे यांच्या नेतृत्वाखाली भव्य असा मोर्चा काढावा लागला. देवाभाऊ, मारूती कांबळेचं काय झालं तसं संतोष कांबळेचं काय झालं, या संतोष संतोष देशमुखांचं काय झालं. या संतोष देशमुखांची नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी निघृणपणे हत्या करण्यात आलेली आहे. त्याचा घटनाक्रम असा आहे की नऊ डिसेंबरच्या अगोदर दोन महिने म्हणजे साधारणतः ऑगस्ट सप्टेंबर मध्ये त्यांचं जे गाव आहे बीड जिल्ह्यातलं मस्साजोग, त्या मस्साजोग या गावामध्ये पवनचक्कीचा एक खूप मोठा प्रोजेक्ट आलेला आहे आणि पवनचक्कीद्वारे ऊर्जा निर्मिती किंवा सूर्याद्वारे ऊर्जा निर्मिती, सोलर प्लांट्स बसवा. मोदींचं जे नॉन कन्व्हेन्शनल एनर्जीसाठी आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी असतील किंवा इलेक्ट्रिक व्हेकल वापरा म्हणून आग्रह करणारे नितीन गडकरी असतील, यांचे जे ड्रीम ड्रीम प्रोजेक्ट आहेत त्यापैकी सोलर एनर्जी आणि विंडमिल एनर्जी. तर ह्या मोठी ज्या पवनचक्क्या असतात त्याचा प्रोजेक्ट त्या मस्साजोगमध्ये आहे. त्या मस्साजोगच्या प्रकल्प अधिकाऱ्याला शिंदे म्हणून आहेत, त्यांना धमकी दिली. वाल्मिक कराड त्यांचं नाव आता म्हणजे मी सांगणं काही मी वेगळं सांगणार नाहीये, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. दोन कोटी रुपये खंडणी द्या, दोन कोटी रुपये खंडणी द्या. दोन कोटीच्या खंडणीसाठी अं, ते का दिले नाहीत म्हणून सहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी त्यांचे जे मित्र आहेत किंवा जे हस्तक पाळलेले होते त्यापैकी ते सुदर्शन घुले किंवा संतोष चाटे, अं, दुसरा एक कृष्णा आंधळे वगैरे, ही सगळे सहा सात जण त्या आवादा कंपनीच्या कॅम्पसमध्ये गेले. तिथे एका दलित तिथला जो सिक्युरिटी गार्ड होता त्या सिक्युरिटी गार्डनं त्यांना अडवलं. तो मस्साजोगचाच रहिवासी आहे. त्या सिक्युरिटी गार्डनं अडवलं आणि तुमचं काय काम आहे, यांचं एकंदरीत ते हातवारे आणि भांडणाचा सूर बघून हे आतमध्ये दमदाटी करायला, हाणामाऱ्या करायला चाललेले आहेत हे बघून त्यांना त्यांना गेटवरच अडवलं. तर त्याला केलं काय, त्याला तिथं मारलं या लोकांनी आणि त्याला जातीवाचक शिवीगाळ केली. आता जातीवाचक शिवीगाळ केल्याच्या नंतर तो जीव वाचवण्यासाठी त्यानं त्या गावचे जे सरपंच आहेत संतोष देशमुख यांना फोन केला. ते संतोष देशमुख पाच मिनिटाच्या अंतरावर कुठेतरी टपरीवर चहा घेत होते. ते तातडीनं त्या ठिकाणी आले आणि त्यांनी आणि तिथल्या गावकऱ्यांनी मिळून ह्या सगळ्या हाणामाऱ्या करणाऱ्या लोकांना, सुदर्शन घुले वगैरे ह्या सगळ्या लोकांना तिथून अं, हकलून दिलं. तिथे बाचाबाची झाली, त्यांना हकलून दिलं. त्याचा राग ह्या सुदर्शन घुले, केदार सांगळे, प्रतीक घुले, कृष्णा आंधळे या लोकांनी मनामध्ये ठेवला आणि नऊ डिसेंबरला संतोष देशमुख सरपंच, हे सरपंच सुद्धा खूप इंटरेस्टिंग आहेत. मुळात ह्या सरपंचांचं गाव हे मस्साजोग नाहीये, ते लहानपणापासून त्यांचं गाव कुर्डुवाडी बार्शी तिकडचं आहे. हे मस्साजोग या गावामध्ये त्यांच्या मामाकडे लहानाचे मोठे झाले. बघा, माणसाचा एखादा जीव लागतो ना समाजाला किंवा समाजामध्ये त्याची वीण इतकी घट्ट होत जाते किंवा नेतृत्व गुण बाळाचे पाय पाळण्यात दिसतात, तसं लहानपणापासूनच त्या संतोष देशमुखांचे त्या गावातल्या लोकांशी इतके संबंध चांगले डेव्हलप झाले की अगदी ऐन तारुण्यामध्ये त्यांना तिथं सरपंच म्हणून निवडून आले. ते पहिल्यांदा ग्रामपंचायत सदस्य झाले, त्या पंचवार्षिकमध्ये ते सरपंच सुद्धा झाले. नंतर तर लोकांना सरपंच निवडून देण्याचा अधिकार प्राप्त झाला. त्यावेळेस सर्वानुमते गावानं या संतोष देशमुखांना निवडून दिलाय. हे दुसऱ्यांदा, परत तिसऱ्यांदा तेच सरपंच झाले. म्हणजे मोठं लोकमत त्या माणसाच्या मागे आहे. आणि अशा माणसाला नऊ डिसेंबरला साधारणतः साडेचारच्या आसपास ते केज रोडवरून केजला चालले होते. त्यांचा आतेभाऊ होता शिवराज देशमुख, त्यांच्या बरोबर होता आणि त्यांची जी इंडिगो सी एस जी गाडी आहे त्यांना ते चालले होते. त्याच्या पाठोपाठ एका स्कॉर्पिओ गाडीने त्यांचा पाठलाग केला. त्यांना डोणगाव टोल नाक्यावरती स्कॉर्पिओ आडवी घातली आणि एक भला मोठा दगड एकानं उचलून त्या ड्रायव्हर सीटवर टाकला, जिथे ते अं, त्यांचा आतेभाऊ शिवराज देशमुख गाडी चालवत होता त्याच्यावर टाकला. तो काच फुटून दगड त्यांच्या मांडीवर पडला. त्यामुळे तो माणूस एकदम बावरून गेला आहे अचानक हा प्रकार बघून. आणि मग दुसऱ्या बाजूला संतोष देशमुख बसलेले होते, त्यांना तिथून गाडीतून ओढून काढलं, त्यांना लाथाबुक्क्यांनी फाईट मारल्या, रॉडनं मारलं आणि ते फाईट म्हणून अलीकडं वाघनख्यांसारखं बोटात घालायचं जे मेटलचं हत्यार असतं त्यांना त्यांच्या तोंडावर वगैरे ठोसे मारले आणि त्यांना त्या गाडीमध्ये कोंबलं. त्यांना वाचवण्यासाठी त्यांच्या आतेभावानं प्रयत्न केला, पण ते दहा पंधरा सेकंदात ती गोष्ट घडली सगळी. त्यांना काही सुधारलंच नाही त्या याच्यामध्ये. ती स्कॉर्पिओमध्ये घातलं आणि गायब झाले. त्याच्यानंतर त्यांचा तो शिवराज देशमुख आतेभाऊ तो थेट पोलीस स्टेशनला गेला. तिथे त्या जे अधिकारी होते त्यांना तो सांगत होता की माझ्या भावाला किडनॅप केलंय, त्याला त्या ठिकाणी मारलंय, माझ्या समोर मारलेलं आहे आणि आणखीन मारण्यासाठी ते गाडीत घालून घेऊन गेलेत. गाडीचा नंबर सुद्धा त्र्याण्णव तेहतीस त्यांनी सांगितला. आणि त्याच्यानंतर त्याने त्यांचा सख्खा भाऊ जो आहे त्याला बोलवून घेतलं. त्यांनी मिळून पोलिसांना विनंती केली. तिथे जे साहेब होते त्यांनी सांगितलं की थांबा, आम्ही फोन लावलाय, आमच्या वरिष्ठांचा फोन चालू आहे, आमचे वरिष्ठ येत आहेत, अजून लोक येत आहेत, आमचे आणखीन मोठे अधिकारी येत आहेत, तुम्ही त्यांच्या समोर सांगा. असं करत करत तब्बल तीन तास त्या भावंडांचे त्या ठिकाणी घालवले. इथे जर हे गोल्डन आवर्स होते, या ठिकाणी जर पोलिसांनी नाकाबंदी केली असती किंवा त्यांना नावं सांगितली होती ना, नावं सांगितली होती की अमुक अमुक जे लोक आहेत यांनी नेलंय, सुदर्शन घुलेवर यांचे नंबर पोलिसांकडे शंभर टक्के होते, कोणीही त्यांना रोखण्याचा प्रयत्न केला नाही आणि पर्यायानं तीन तास गेले आणि तीन तासानंतर पोलीस स्टेशनमध्ये ते असतानाच पोलिसांनीच त्यांना सांगितलं की अशा अशा ठिकाणी त्यांची डेड बॉडी पडलेली आहे. संतोष देशमुखांचं काय झालं?
त्यांच्या मृतदेहावर एक इंच सुद्धा जागा राहिली नव्हती. त्या सिव्हिल सर्जननं जे सर्टिफिकेट दिलेलं आहे त्याच्यामध्ये एक इंचही जागा राहिलेली नाहीये. इतक्या इतक्या ठिकाणी त्यांच्या अंगावर वळ आहेत. दोन लिटरच्या आसपास रक्तस्राव अंतर्गत त्वचेच्या खाली आणि शरीरांतर्गत रक्तस्राव झालेला आहे. रॉड, काठ्या, गॅसच्या पाईपची ट्यूब, ट्यूबचा तो तो पाईप, गॅसचा पाईप, त्यानं जबरी मारहाण केली आणि शेवटी त्या माणसानं प्राण सोडला. या गोष्टीचे आश्चर्यकारकरित्या आश्चर्यकारकरित्या त्याचे सोशल मीडियावर सगळ्या फिल्म्स उपलब्ध आहेत, व्हॉट्सअपवर आहेत, फेसबुकवर आहेत, युट्यूबवर आहेत, सगळीकडे. T V nine Marathi, A B P Majha channel, त्या टीव्ही नाईन मराठीनं याच टोळीचा जो उद्योग आहे त्याच्या संदर्भामध्ये एका शेतकऱ्यानं विधान केलंय की एकशे एक्केचाळीस शेतकऱ्यांचे आठ लाख रुपये प्रत्येकी हार्वेस्टर मशीन जी असतात, साखर कारखान्यांना ऊस तोडणीसाठी जी मशीन लागतात ती करोडो रुपये किमतीची मशीन्स असतात, ती एकशे एक्केचाळीस शेतकऱ्यांनी घेतलेली आहेत. त्यातले काही शेतकरी तर बारामती तालुक्यामधील आहेत, अजितदादा पवार यांच्या मतदारसंघातले आहेत. त्यांनी अजितदादांची सुद्धा भेट घेतली होती. त्या लोकांचे एकशे एक्केचाळीस गुणिले आठ लाख इतके पैसे या टोळीनं लुबाडले, लंपास केले. त्यांना गेले तीन चार वर्ष ते दाद देत नाहीत, कोट्यावधी रुपये. एक तर ते ह्याचे माळशिरसचे जे आमदार आहेत ते तर स्पष्टपणे आरोप करतात की या कराडांना एक कोटी रुपये रोज घरी नेल्याशिवाय तो माणूस झोपत नसेल, त्याच्यात एक रुपया जरी कमी असेल तरी कोणाचे तरी हातपाय मोडल्याशिवाय त्यांना चैन पडत नसे. एक कोटी मधले एक लाख जरी कमी असतील तरी ते कोणाचे तरी हातपाय मोडून पैसे घेऊन येतात. युट्यूबवर उपलब्ध आहे, मी नवीन माहिती काहीच देत नाहीये. इतक्या ओपनली या संपूर्ण गुन्ह्याची रचना, या संपूर्ण गुन्ह्याची माहिती सोशल मीडियावर प्रत्येक घराघरामध्ये प्रत्येक माणसाला माहिती आहे. आश्चर्य म्हणजे त्या तरी सुद्धा आरोपी फरार व अजून एक कृष्णा आंधळे आरोपी सापडलेला नाहीये या सगळ्या घटनेतला. आणि यांचं त्या वाल्मिक कराडांचं एवढं मोठं प्रस्थ की साधा घर कामगार घर कामगार ते आज चार हजार कोटींची संपत्ती त्या एका व्यक्तीनं जमवलेली आहे. म्हणजे एवढी अफाट संपत्ती, तीनशे तीनशे हायवा ट्रक आमदार सुरेश धस आणि आमदार क्षीरसागर यांनी विधानसभेमध्ये सांगितलेलं आहे. अहो विधानसभेचे सदस्य त्यांना तरी काहीतरी किंमत आहे की नाही? सुरेश धस असतील, ते माळशिरसचे आमदार असतील, यांना काही किंमत आहे की नाही सरकारच्या दृष्टीनं, कायद्याच्या दृष्टीनं, किंवा क्षीरसागर यांना काडीची तरी किंमत आहे का? विधानसभेमध्ये जे सर्वोच्च सभागृह आहे या राज्याचं, विधानसभेमध्ये त्यांची भाषणं आहेत.
विधानसभेचे अध्यक्ष महोदय, विधानसभेमधली भाषणं आहेत. आणि देवाभाऊ, किती गंभीर घटना आहे ही. त्या माणसाला अक्षरशः सरेंडर केला त्यानं जीव. एवढे सगळे पुरावे असल्यानंतर सुद्धा मुख्य आरोपींपर्यंत पोहोचणं आणि मोघम विधान कोणालाही म्हणजे तुमच्या लोकप्रतिनिधींना अमुक एक हा मोघमपणे उल्लेख, आका आणि त्यांचा मोठा आका वगैरे ह्या सगळ्या नावांची चर्चा माध्यमामधून होतीये, परंतु याच्यावर ऍक्शन कधी होणार? एक फक्त आरोपी याच्यातला अजून मिळायचा आहे. पोलिसांनी बहुतेक सगळी बांधणी केलेली आहे. मोकोका मोका जो कायदा होता, संघटित गुन्हेगारी कायदा, फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये विचार करायला लावणारी गोष्ट आहे की एका गंभीर खुनाचा जो आरोपी आहे त्याला मकोका कायदा लावल्यानंतर एखादं शहर बंद ठेवलं जातं, कडकडीत बंद पाळला जातो, तिथल्या नागरिकांना धमकावलं जातं, अनेकांच्या जमिनी बळकावण्यात आलेल्या आहेत. आणि हे मला वाटतं कोणाच्याही आशीर्वादाशिवाय घडू शकत नाही. हे पोलिसांना, तहसीलदार प्रांत तीनशे तीनशे हायवा ट्रक ज्याच्यामध्ये दहा दहा टन वाळूची चोरी सर्रास दिवसा ढवळ्या तीनशे ट्रक अपडाऊन करायचे, इतक्या प्रमाणात गोदावरीच्या पात्रामधून वाळू उपसा या मंडळींनी केलेला आहे. एवढा उच्छाद मांडलेला असताना मकोका कायदा लावला म्हणून सर्वसामान्य जनता उत्स्फूर्तपणे बंद पाळते, म्हणजे मतदारांना तरी काय म्हणायचं? बंद. काही कार्यकर्त्यांनी तर अंगावर पेट्रोल टाकून मी पेटवून घेतो, मी आत्मदहन करतो. कशाचा क्लेश झाला? ह्या ज्या सवयी लागलेल्या आहेत गेल्या पाच सहा वर्षामध्ये, ज्या प्रकारे गुन्हेगारीचं उदात्तीकरण महाराष्ट्रातल्या फुले शाहू आंबेडकरांच्या जन्मभूमीमध्ये जिथं चालू आहे ना, त्याचे हे परिणाम आहेत. कुठल्याही अनेकांना ईडी आणि सीबीआयनं अटक केली, जाताना सुद्धा अगदी इन्कलाब जिंदाबाद सारखी अगदी मोठी आवळून घोषणा दिलेल्या आहेत गाड्यांमध्ये बसताना. कार्यकर्ते सुद्धा झेंडे घेऊन हजर इन्कलाब जिंदाबाद करायला. म्हणजे आणि परत त्यांची सुटका झाल्यानंतर गुलाब पाकळ्यांचा वर्षाव करून त्यांचं स्वागत, का तर बेलमधून सुटलेत, बेलवर सुटले, जेलमधून बेलवर सुटल्याबद्दल स्वागत. याचे संस्कार कळत न कळत या सगळ्या घटनांमध्ये आपल्याला बघायला मिळतात. हेच संस्कार जी मंडळी ईडी, सीबीआय याच्या अनुषंगानं आतमध्ये जातात, जाताना पण त्यांचे सत्कार सोहळे, येताना पण मोठे सत्कार सोहळे, मोठा विजय पराक्रम गाजवलेला आहे जणू काही, त्याच्याबद्दल त्यांचे हार तुरे देऊन सत्कार होतात आणि त्याचं उदात्तीकरण समाज टीव्हीच्या माध्यमातून किंवा इतर माध्यमातून ह्या समाजावर हे संस्कार होतात की जे अत्यंत अशोभनीय बाब आहे. आज विचार करण्यासारखी गोष्ट आहे, महाराष्ट्रामध्ये सुशांतसिंह राजपूत, दिशा सालियान, त्याच्यानंतर आपले कॉम्रेड पानसरे, डॉक्टर दाभोळकर, तो मनसुख हिरेन याच्यासारख्या लोकांच्या हत्या झालेल्या आहेत. निरपराध साधूंची हत्या कोरोनाच्या काळामध्ये पालघरला दगडांनी काठ्यांनी ठेचून मारहाण केलेली आहे. कुठल्याही चॅनलवर किंवा कुठल्याही प्रकारे आता त्या केसेस उभ्या राहिल्यात की नाही हे सुद्धा महाराष्ट्राला कळत नाही. देवाभाऊ, अत्यंत चिंताजनक परिस्थिती आहे. जवळपास कायदा आणि सुरक्षेच्या बाबतीमध्ये महाराष्ट्र सध्या व्हेंटिलेटरवर आहे असं म्हणायला हरकत नाही. त्यामुळे काय होतंय की त्या सरपंचांचं वकीलपत्र घ्यायला सरकारी वकिलांना सुद्धा नकार दिलेला आहे. केवढी मोठी दहशत आहे विचार करा देवाभाऊ. सरकारी वकिलांनी त्यांचं म्हणणं मांडायला म्हणजे पोलीस कस्टडी किंवा ती सीबीआय ह्याची S I T custody, C I D कडे ती केस आपण ट्रान्सफर केल्यानंतर त्या कस्टडीसाठी आपण अनेक अधिकारी निलंबित केले. तिथे एस पी पासून D Y S P, P I, तहसीलदार, प्रांत सगळे एखाद्या खास माणसाच्या मर्जीतले कसे काय आणले जातात, हा खूप मोठा गंभीर प्रश्न आहे. आणि मग मर्जीतले असल्यामुळे त्यांच्या हस्तक आणि ही जी मंडळी आहे ही सगळी अशाच प्रकारचा त्यांचा व्यवहार, सगळ्या प्रकारचे काळे धंदे, अफाट संपत्ती जमा करणं आणि त्याच्यासाठी वाटेल ते हाणामाऱ्या तर रोजच्या रोज दैनंदिन होऊन गेलं होतं त्या भागात. पण इतक्या गंभीर आणि अत्यंत क्रूर हत्या, अत्यंत क्रूर, घृणास्पद, निघृण हत्या या संतोष देशमुख या सरपंचांची झालेली आहे.
देवाभाऊ, त्या सरपंचासाठी ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांच्यासारखे निष्णात वकील आपण द्यायला हवेत. ही आमच्यासारख्या सर्वसामान्य माणसांची तळमळ आहे. माझ्यासारख्या हजारो लाखो कोट्यावधी महाराष्ट्रातल्या लोकांचं काळीज जळतंय ह्या घटनेमुळे. अत्यंत लोकांची मनस्थिती उद्विग्नपणा आलेला आहे. म्हणजे असं झालंय ना की आता जर या क्षणाला इलेक्शन लागले तर कदाचित पुन्हा आपले तेवढे आमदार निवडून येऊ शकत नाही या क्षणाला सुद्धा. इतकी संतापाची लाट लोकांमध्ये आहे. या संतापाची, या अगतिकतेची आपण दखल घ्यावी आणि केवळ मीडियापुरतं आणि नंतर फक्त कोणाला तरी विचारण्यापुरतं मारूती कांबळेचं काय झालं, तसं संतोष देशमुखांचं काय झालं हा प्रश्नच फक्त राहू नये. तर ज्याप्रमाणे कलकत्त्यामध्ये त्या एका डॉक्टर युवतीवर बलात्कार करून तिची हत्या ज्यानं केली त्याला नुकतीच शिक्षा सुनावण्यात आलेली आहे. इतकी फास्ट ट्रॅक कोर्टवर एका वर्षात निकाल लावलेला आहे, त्याचे आरोप सिद्ध झालेले आहेत आणि त्याला फाशीची शिक्षा जाहीर झालेली आहे. आपण या बाबतीमध्ये तातडीनं पावलं उचलावीत, कारण या गुन्ह्या गुन्ह्यामधली क्रूरता फाशीस पात्र आहे. न्यायाधीशांना त्या कन्क्लुजन पर्यंत जाण्यासाठी अजिबात त्रास होणार नाही. परिस्थितीजन्य पुरावे, I witness असणारा त्यांचा सख्खा आतेभाऊ, या सगळ्या गोष्टी संतोष देशमुख यांच्या फेवर मधल्या आहेत. त्यांना कृपा करून लवकरात लवकर न्याय त्या देशमुख कुटुंबाला द्यावा एवढीच आपल्याला नम्र विनंती करतो. धन्यवाद.